नमस्कार, Sapkal tai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी कुरकुरीत भजी. त्याच्यासाठी मी एक मोठा बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा किसून चांगला दोन पाण्याने धुवून घ्यायचा आणि एक वाटी मोठी हे घेतलेले मी पालक धुवून स्वच्छ आणि एक मोठा कांदा असा उभा कट करून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व साहित्य मस्त एकत्र करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता बेसन, थोडीशी हळद घालू, चवीनुसार मीठ आणि ह्याच्या साहित्यामध्ये जेवढं मावेल तेवढं आता बेसन घालून घ्यायचं आहे आणि ओवा घालायचा आहे. हातावर थोडासा चोळून घ्यायचा ओवा आणि घालायचा आणि अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे. ह्या भाज्यांची टेस्ट एकदम भारी लागते, नक्की बनवून बघा. आता मी बेसन घालू ह्याच्यामध्ये, 2 मोठे चमचे बेसन घातलेले मी. अगदी हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचे. पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण हे जे साहित्य घातलेले आहे ह्याच्यामध्ये पाणी सुटतं ह्याला. चवीनुसार तुमच्या लाल मसाला घातलेला आहे आणि जास्त वेळ ठेवायचं नाही हे मिक्स केल्यानंतर पीठ. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आता आपलं, लगेच भजी टाकून घेऊ आपण. नक्की तुम्हाला हे भजी नक्कीच आवडतील, एकदा नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि खाल्ल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान भजी झालेत. कच्च्या बटाट्याची एकदम छान भजी बनतात, एकदा बनवून बघा. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत मी तळायला, भजी आणि मिरच्या.